सर्वांना नमस्कार. क्रांतीवीर डॉ. खांखोजे, डॉक्टर कार्व्हर यांची भेट. एकोणीसशे तेराच्या मे महिन्यात भाऊ एम एस झाला. डॉक्टर थेचर यांची मिनिसोटा विद्यापीठाच्या कृषी विभागात डायरेक्टर म्हणून नेमणूक झाली. त्यांनी भाऊला अमेरिकन सोसायटी ऑफ ॲग्रॉनॉमीचे सदस्य केले. प्रसिद्ध निग्रो शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर बुकर टी वॉशिंग्टन यांच्या व्याख्यानातील एक वाक्य भाऊच्या मनात पक्कं ठसलं. या व्याख्यानाचा खूप परिणाम भाऊवर झाला. त्यांनी टस्कगी निग्रो शिक्षण संस्थेला भेट द्यायचं ठरवलं. कमवा नि शिकाचा मंत्र देणारी ही संस्था. इथल्या कृषी विभागाचे डायरेक्टर होते प्राध्यापक जॉर्ज वॉशिंग्टनला भाऊ आले. वार्षिक संमेलनात आपला निबंध वाचला. त्याच्या निबंधातील तथ्य तज्ज्ञांनी मान्य केले. इतकेच नव्हे तर कृषी रसायनशास्त्राच्या पुस्तकात ती तथ्ये प्रसिद्धही झाली. प्रहारकाचा प्रमुख. लालाजींच्या नेतृत्वाखाली हिंदुस्थान असोसिएशनचे काम वेगाने वाढत होते. ब्रिटिश हेरांच्या हालचालीही वाढू लागल्या होत्या. सशस्त्र लढ्याची तयारी करणारा प्रहारक विभाग खानखोजेकडे देण्यात आला. या विभागाने कामाचे तीन टप्पे ठरविले. एक, इंग्रजी कारभारात अडथळे आणणे. दोन, इंग्रजांविरुद्ध गनिमी काव्याने लढाई करणे व तीन, अचानक हल्ले चढवून हत्यारे मिळविणे. यातले काहीच साधले नाही तर शांततेने सरकारविरुद्ध चळवळ. भारत स्वतंत्र करण्यासाठी आवश्यक पडेल तो मार्ग हाताळणे. त्याचाच एक भाग म्हणून कॅलिफोर्नियातलं एका आडगावात स्फोटकाचे प्रयोग करणे सुरू झाले. त्या प्रयोगशाळेत पिंगळे, खानखोजे व हरनाम सिंग यांच्याशिवाय कुणालाच प्रवेश नव्हता. एकदा प्रयोगांची पूर्ण तयारी झाल्यानंतर खानखोजे व पिंगळे जेवायला गेले. फक्त हरनाम सिंग तिथे होता. अर्धवट जेवण झाले तोच मोठ्या स्फोटाचा आवाज कानी आला. दोघेही धावत आले. पाहतात तो काय, हरनाम सिंगचा एक हात शरीरापासून वेगळा होऊन तुकडे तुकडे झाले होते. त्या अवस्थेत तो खानखोजेला म्हणाला, भाई मुझे माफ करना, मैंने आपका हुक्म नहीं माना और ये आफत आई. मैं हिंदुस्तान जाकर अंग्रेजों के किल्ले जल्दी मिटाना चाहता हूँ, असं म्हणून तो बेशुद्ध झाला. त्यानंतर त्याच्यावर औषधोपचार केल्या गेले. गदर. हिंदुस्थान असोसिएशनच्या कामाचा परिणाम भारतीय विद्यार्थ्यांवर झाला. पुरेसा पैसा उभा झाला. त्यातून गदर नावाचे वृत्तपत्र सुरू झाले. लालाजींचे तिखट विचार त्यातून येऊ लागले. या अंकाचा बोलबाला इतका झाला की लोक हिंदुस्थान असोसिएशनला गदर पार्टी म्हणून ओळखू लागले. भारतीय स्वातंत्र्योच्छुक गदरमुळे एकत्र आले. इंग्रज सरकारविरुद्ध उभं राहण्यात मारा किंवा मरा ही भावना या वृत्तपत्रांनी रुजविली.
गदर वाङ्मय जगभर पोहोचू लागलं. भारतातही फार मोठ्या प्रमाणात येऊ लागलं. त्यामुळे ब्रिटिश हेरखात्याची पाळत वाढली. खानखोजेंच्या प्रहारक विभागाचीही तयारी जोरात होती. सुमारे दहा हजार प्रहारक तयार झाले होते. प्रत्येक क्रांतीसाठी वाट पाहत होता. गदरी भारतात पाठवायचे आणि इंग्रजांशी सशस्त्र लढा देऊन स्वातंत्र्यप्राप्तीचे प्रयत्न करायचे ही योजना पक्की झाली. त्यासाठी खानखोजेला प्रथम भारतात पाठवावे असे ठरले. अमेरिका, कॅनडा येथील गदरींनी निरनिराळ्या जहाजांनी भारतात यायचे. तिथल्या जंगलात, दऱ्याखोऱ्यात किमान एक हजार गदरी जमले की छोट्या छोट्या तुकड्या करून गनिमी युद्ध करायचे, अशी योजना खानखोजेंनी आखली. त्या दृष्टीने सभा घेतली ती शेवटची गदर सभा. या सभेत ध्वज निश्चित झाला, तसेच राष्ट्रगीतही ठरले. पासपोर्ट. एकोणीसशे चौदाच्या सुमारास जागतिक युद्धाचे वातावरण तयार होऊ लागले होते. खानखोजेंनी न्यूयॉर्कमधील ब्रिटिश कौन्सिलरची भेट घेतली. भारतीय नागरिक म्हणून पासपोर्ट मागितला. तेव्हा खानखोजेंचे नाव त्यांच्या काळ्या यादीत आहे असे लक्षात आले. तेथेच त्यांची एका नव्या भारतीयाशी ओळख झाली. आगाशे नावाचा मराठी माणूस मिर्झा मोहम्मद अली या नावाने इराणी पासपोर्टवर वावरत आहे असे लक्षात आले. एकोणीसशे चौदाच्या सप्टेंबरमध्ये आगाशे उर्फ मिर्झा मोहम्मद अलीच्या पासपोर्टवर त्याची धाकटी भावंडं खानखोजे उर्फ मोहम्मद खान आणि कोचर उर्फ दाऊद खान इराणी वेशात निघाले. हे तिघे कॉन्सुलेटच्या शोधात ॲथन्स शहरातील कार्यालयात आले. आगाशेला फारशी भाषा येत नव्हती, पण तेथील ग्रीक साहेबाला ती विशेष माहिती नव्हती. त्याचा फायदा तिघांनाही मिळाला. कैरोमार्गे भाऊ मुंबईत उतरला व वर्धेला पोहोचला. खानखोजे कुटुंबियांनी व मित्रमंडळींनी त्याचे मनापासून स्वागत केले. आठ वर्षांनी तो इथे परतला होता. केवळ दहा दिवस भाऊ इथे राहिला व पुन्हा आपल्या कामाला लागला. स्वातंत्र्यसमर. खानखोजे, आगाशे, दत्त, हसनखान ही मंडळी बुशायरकडे जाण्याच्या तयारीला लागली. तिथल्या इंग्रज सैन्यातील भारतीयांना आपल्याला सामील करून घ्यायचे होते. गदर पत्रके सोबत होतीच. एक छोट्या होडीतून ही मंडळी निघाली. बुशायर बंदर आले. अधिकारी तपासणीला आले. ते हसनखानला ओळखत होते, त्यामुळे सुटले. बुशायरमध्ये इंग्रज सैन्यात गदर वाङ्मय वाटल्या गेलं. लगेच इंग्रजांची झडती सुरू झाली. ब्रिटिश कौन्सिलच्या एका कारकुनाने त्यांचा त्यांना आश्रय दिला म्हणून सगळे बचावले. तिथून ते निघाले. आडमार्गाने प्रवास करीत करीत बोरास जूनला आले. नंतर दहा पंधरा मैलाचा खडतर मार्ग ओलांडून शिराजला आले. गदरी साहित्याचा फार मोठा परिणाम सर्वांवर झाला होता.
तीन हजार एकशे पंचवीस गदरी सैनिक निप्पोन मारूने एकोणीसशे चौदामध्ये भारताकडे निघाले होते. मौलवी बरकतुल्ला, राजा महेंद्र प्रताप आदी नेते अफगाणिस्तान मार्गे भारतात येत होते. तर खानखोजेची तुकडी दक्षिण इराण कडून भारतात येत होती. त्याप्रमाणे प्रत्येकच जबाबदारीने वागत होता व आगेकूच करत होता. निरिज, केरमान येथेही तणावाचे वातावरण आले होते. होता होता बाम, नर्मशीर, फरज, नस्रताबाद, ग्वादर इत्यादी भाग खानखोजेच्या सैन्याच्या ताब्यात आला. इराणी बलुचिस्तान, नर्मशीर यांच्या सरहद्दीतून इंग्रजांचे उच्चाटन झाले होते. स्वतंत्र हिंदुस्थान. गनिमी काव्याची लढाई सुरू झाली होती. भारत बलुचिस्तान सरहद्दीवर स्वतंत्र हिंदुस्थान राज्य सुरू झालं. गदरी आवेशाने जय बोलो जी हिंद की असं गाणं गाऊ लागले. खानखोजे आपल्या गदरी सैन्य घेऊन कराचीकडे जाण्यासाठी निघाले. इराणी बलुचिस्तानची राजधानी बमपूरचा प्रमुख अमीर बेहराम खान हा सुन्नी पंथाचा, यानेही शस्त्रांची मदत देण्याचे आश्वासन खानखोजेला दिले. त्यामुळे सर्वांचाच उत्साह वाढला होता. वाळवंटात धावू शकणारे घोडेही त्यांना मिळाले होते. याप्रमाणे एक एक मदत हिंदू स्वतंत्र हिंदुस्थानला होत होती. सरउगार, बाफत असे हळूहळू पुढे जाणे सुरू होते. इंग्रजांशी लढणे तसेही सोपे नव्हते. एक दिवस बाफतच्या पर्वतांच्या सानिध्यात असतानाच इंग्रजांच्या सेनेने खानखोजे सैन्यावर हल्ला केला आणि ती टेकडी घेऊन टाकली. खानखोजे सैन्याचा दारुगोळा संपला. अनेक लोक मारल्या गेले. डॉक्टर बिछाख यांना तुरुंगात पाठविले. एका अर्थाने खानखोजे सैन्याची दानादान उडाली होती. या सगळ्या लढाईत खानखोजे जखमी झाले होते. शिवाय ते आजारीही झाले. अंगावरील कपड्यांशिवाय कपडे नव्हते. झोपायला अंथरूण पांघरूण नव्हते. दुखत असलेला पाय, खोकला, हगवण, पोटदुखी हा सर्व त्रास होत होता. अखेरीस एका वाटाड्याने त्यांना सर्व प्रकारची मदत करून हद्दीबाहेर रवानगी केली आणि गिरीजच्या दिशेने ते निघाले. वाटाड्यासोबत पुन्हा शिराज, त्यानंतर आबादेह असा सर्व प्रवास करीत करीत कोणाच्याही नजरेत पडणार नाही याची काळजी घेत घेत महम्मद खान म्हणजेच खानखोजेला दुर्गम वाटेने उरुजन जवळ नेऊन सोडले. उरुजन दुरूनच दाखवून वाटाड्या परतला. गदर सैनिकांची धरपकड. गदर सैनिकांवर ब्रिटिशांची कडक नजर होती. विविध जहाजांनी गदर सैनिक भारतात पोहोचत होते. सुमारे आठ हजार सैनिक भारतात पोहोचले.
क्रांतिप्रचार सुरू होता. एकोणीसशे चौदाच्या डिसेंबरमध्ये विष्णू गणेश पिंगळे, पंडित काशीराम, बिधान सिंग भारतात आले. रासबिहारी बोसांच्या हाती क्रांतीची सूत्रे आली. एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे पंधरा रोजी बंगाल, पंजाब आणि उत्तर प्रदेश येथे एकाच वेळी उठाव करण्याचा कट शिजला. पण दुर्दैवाने अमेरिकेत गदर पार्टीच्या स्थापनेपासून सदस्य असणारा नवाब खान हेरखात्याने फितवला. त्याने या कटाची माहिती ब्रिटिश सरकारला दिली. मोठी धरपकड सरकारने सुरू केली. हजारो गदर सैनिक तुरुंगात डांबले गेले. लाहोर कट नावाने गाजलेल्या खटल्यात बेचाळीस जणांना फाशी, एकशे चौदा जणांना काळ्या पाण्याची शिक्षा, त्र्याण्णव लोकांना दीर्घ मुदतीचा सश्रम कारावास आणि अनेक हिंदी सैनिकांवर कोर्ट मार्शल झालं. फाशी गेलेल्यात विष्णू गणेश पिंगळे, करतार सिंग, पंडित काशीराम इत्यादी गदर नेते होते. सहा एप्रिल एकोणीसशे सतरा रोजी अमेरिका जागतिक युद्धात उतरली. अमेरिकन सरकारने एकशे पाच गदर सैनिकांवर पकड वॉरंट बजावला. अनेकांवर खटले भरले. त्यासाठी जे पुरावे गोळा करण्यात आले त्यात खानखोजेच्या नावानेही नोटीस होती. ब्रिटिश शासनाला धाक वाटावा असे क्रांतिकारक अमेरिकेत तयार करून भारतात पाठविण्यात खानखोजेचा मोठा सहभाग होता. गदर उठाव यशस्वी झाला नाही म्हणून तो अगदीच वायाही गेला नाही. गदर क्रांतिकारकांच्या कृतीचा, विचारांचा परिणाम स्वातंत्र्य मानणाऱ्या काँग्रेस पक्षाच्या चळवळीवरही झाला. भारतीय स्वातंत्र्याचा आवाज आंतरराष्ट्रीय पातळीवर बुलंद होण्यात जे कारणीभूत ठरले होते त्यात खानखोजे हेही होते. मेक्सिको. उरुजन, बर्लिन, मॉस्को या भागात वेगवेगळ्या कामासाठी खानखोजे फिरत होते. एकोणीसशे चोवीसच्या जानेवारीत ते बर्लिन सोडून मेक्सिकोमध्ये गेले. तिथेही निभाव लागणे कठीण आहे असं लक्षात आलं म्हणून जवळच्याच सोचिमिल्को गावी आश्रय घेतला. घरच्यांशी पत्रव्यवहार इथे करता येत होता. मेक्सिकोमधील राष्ट्रीय कृषी विद्यापीठ तिथून चाळीस किलोमीटरवर अंतरावर चापिंगो या गावात होतं. तिथे भाऊला छोटीशी नोकरी मिळाली. विद्यालयाच्या उभारणीसाठी अध्यक्ष ओब्रेगान येणार होते. फिरत फिरत खानखोजे जिथे काम पाहत त्या प्रयोगशाळेपाशी आले. बाहेरच्या आवारात टिनाचे डबे दिसले. त्यावर त्यांनी नाराजी दाखवली. मोडक्या तोडक्या स्पॅनिशमध्ये खानखोजे म्हणाले, हे घाणेरडे प्रयोग मक्याचे चांगले पीक कसे काढावे हे सांगण्यासाठी आहेत. यावर खानखोजेंनी सोनोरा संस्थानातील कृषी संशोधन क्षेत्रात आपलं म्हणणं सिद्ध करावं असं ओब्रेगोन यांनी म्हटले. हे आव्हान खानखोजेंनी स्वीकारलं आणि त्या वर्षी भरलेल्या राष्ट्रीय प्रदर्शनात सोनोरा संस्थानच्या प्रयोगशाळेतील मक्याच्या कणसांना प्रथम क्रमांक आणि पुरस्कारही मिळाला.
त्यानंतर ओब्रेगान यांनी कृषी शाखेच्या उच्च वर्गासाठी तज्ज्ञ प्राध्यापक म्हणून खानखोजेची नियुक्तीही केली. इथे खानखोजेंची उपासमार, जीवघेणे कष्ट थांबले. आता त्याचे बरे चालले होते. थोडी फुरसत मिळाली की ते क्रांतिकारकांचा शोध घेत. इथे त्यांचे गदर सहकारी हेरंबलाल गुप्ता यांची भेट झाली. सॅन फ्रान्सिस्को खटल्यात ते आरोपी असल्याने त्यांना अमेरिकेत अटक झाली असती म्हणून ते इथे भारतीय तत्त्वज्ञानाचे प्राध्यापक होते. एका भारतीयाचा सत्कार. खानखोजेंची अध्यापनातील कीर्ती वाढत होती. जेनेटिक्स या विषयात त्यांच्या शब्दाला किंमत होती. जेनेटिक्स या विषयात त्यांचा दबदबा वाढला. शिवाय त्यांचा गव्हावर अभ्यास सुरू झाला. गव्हाची विविध वाणं तयार केली. मेक्सिकोच्या कृषी आणि पशुधन खात्याच्या एकोणीसशे एकोणतीसच्या राष्ट्रीय प्रदर्शनात एक हजार पेसोंचा प्रथम पुरस्कार आणि राष्ट्रीय दर्जाची सन्माननीय पदविका घेऊन प्राध्यापक खानखोजेंचा गौरव करण्यात आला. मेक्सिको बाहेरच्या व्यक्तीचा, एका भारतीयाचा, हिंदूचा सत्कार करण्यात आला. त्यांची कृषी क्षेत्रातील योग्यता बघून मेक्सिकन सरकारच्या शेती सुधार मंडळांनी त्यांना बोलावले. अनेक ठिकाणी कृषीवल संघ स्थापले होते. त्या सर्वांचा मिळून महासंघ झाला. त्याच्या डायरेक्टरपदी डॉक्टर खानखोजेंची नेमणूक झाली. ही त्यांच्या कामगिरीची पावतीच होती. मका, तेंब्रो, सिंतली नावाची जंगली वनस्पती इत्यादींवर केलेली संशोधने इतकी महत्त्वाची ठरली की त्यामुळे खानखोजेंची चित छायाचित्रे वृत्तपत्रातून प्रकाशित व्हायला लागली. मेक्सिकन सरकारने त्या विषयावरची पत्रकं, पुस्तिका प्रकाशित करून सामान्य शेतकऱ्यांना वितरित केल्या. मेक्सिकन सरकारने एकोणीसशे तीस सालचा राष्ट्रीयदृष्ट्या महत्त्वाचा ठरणारा पुरस्कार खानखोजेंना देऊन त्यांचा गौरव केला. गृहस्थाश्रम. डिसेंबर एकतीसला ते बेल्जियमला असताना त्यांना वडिलांच्या मृत्यूची वार्ता कळली. या दुःखद बातमीने ते महिनाभर आजारी पडले. त्यातून बरे होऊन हिंडू फिरू लागतात तोच त्यांचे पैशाचे पाकीट चोरीला गेले. या अडचणीत त्यांनी मेक्सिकन कोन्सल श्री रिकाईची भेट घेतली. रिकाईंनी अडचण सोडविली. त्यात श्री रिकाईंची सोळा वर्षांची मेहुणी जान सिंडिक यांच्याशी दृष्टादृष्ट झाली. नंतर खानखोजे एकोणीसशे बत्तीसच्या ऑगस्टमध्ये मेक्सिकोला परतले. युरोपच्या दौऱ्यावरून परतल्यावर प्राध्यापक खानखोजेंवर व्हेराक्रूझ राज्यातील कृषीविषयक जबाबदारी तेखेदा यांनी सोपवली. एकोणीसशे छत्तीस साली सातव्या आंतरराष्ट्रीय विज्ञान परिषदेत खानखोजे यांनी आपले संशोधन सादर केले.
विषय होता जगात मका कसा निर्माण झाला आणि त्याचे उत्क्रमण कसे होत गेले. एकोणीसशे छत्तीसच्या नोव्हेंबरमध्ये या संशोधनाचा गौरव राष्ट्रीय प्रदर्शनात झाला होता. त्यांचा इतका सन्मान झाला की मेक्सिकोच्या शिक्षण खात्याच्या संग्रहालयाच्या भिंतीवर राष्ट्राध्यक्ष आणि इतर मान्यवरांच्या पंक्तीत प्राध्यापक पांडुरंग सदाशिव खानखोजे यांचेही छायाचित्र लागले. एकोणीसशे छत्तीस साल हे त्यांच्या आयुष्यात क्रांतिकारी ठरलं. मेक्सिकोत पूर्वी बेल्जियमला असलेले रिकोई कुटुंब आले आहे असे खानखोजेंना समजले. ते भेटीला गेले. चार दिवसांनी पुन्हा जानची भेट झाली. ओळख वाढत गेली. जान सिंडिकने विवाहाची इच्छा प्रकट केली. जान खानखोजेंपेक्षा वीतभर उंच, गोरीपान आणि तीस वर्षांनी लहान होती. खानखोजे बावन्न वर्षाचे होते. अखेरीस विवाह झाला. खानखोजे गृहस्थाश्रमी बनले. जान सिंडिकची जानकी खानखोजे झाली. मेक्सिकोत स्थायिक झाले. वेगवेगळ्या कंपन्यांची वेगवेगळी जबाबदारी सांभाळत खानखोजेंचा लौकिक वाढतच होता. रेल्वे मार्गाच्या बाजूची जमीन सुपीक करणे या प्रकल्पात ते फार यशस्वी झाले. त्यातच एकोणीसशे अडतीस साली ज्येष्ठ कन्येचा जन्म झाला. तिचे नाव सावित्री. याच काळात त्यांनी रबराचा अभ्यास केला. उत्तम प्रतीचा रबर तयार करणे व रेनकोट, मेणकापड इत्यादी वस्तू तयार करणे याचा तेथील जनतेला फार फायदा झाला. संबंधित माहितीच्या पुस्तिका देखील अल्पावधीतच विकल्या गेल्या. याप्रमाणे वेगवेगळ्या क्षेत्रातील कामगिरी बजावत एकोणीसशे शेहेचाळीस साली प्राध्यापक खानखोजे राजधानी मेक्सिकोत सहकुटुंब आले. एकोणीसशे बेचाळीस साली जन्मलेली माया ही दुसरी मुलगी आता चार वर्षांची झाली. दोघींच्याही शिक्षणाच्या दृष्टीने शहरात येणे आवश्यक होते. स्वावलंबन, अत्यंत साधेपणा, शाकाहारी आहार ही त्यांची वैशिष्ट्ये होती. आर्थिक व्यवस्थापन जानकीबाई व्यवस्थित सांभाळायच्या. अन्नाचा अनादर खानखोजे कधीच करीत नसत व कोणाला करू देत नसत. साप्ताहिक सुट्टीत मुलींना वस्तुसंग्रहालय, प्राणीसंग्रहालय दाखवायला नेत असत. याप्रमाणे सांसारिक जीवनही छान चालत होतं. मातृभूमीकडे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला. प्राध्यापक खानखोजेंना मनस्वी आनंद झाला. गेल्या चाळीस वर्षांपासून उराशी बाळगलेलं स्वप्न साकार झाले होते. आता ते भारतात यायला फारच अधीर झाले होते. भारतातल्याही अनेक मान्यवरांचे प्रयत्न खानखोजेंनी भारतात यावे यासाठी चालले होते. जानकीबाईंनीही भारतात येण्याची तयारी दर्शविली, परंतु तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला महात्मा गांधींचा खून झाल्यामुळे भारतातील परिस्थिती बिघडली होती, म्हणून त्यांचे येणे पुन्हा थांबले. मधल्या काळात मेक्सिकोतील काही दगडांची परीक्षा करून त्यावर रासायनिक प्रक्रिया करून त्यातून सोने चांदी गोळा करण्याचा धंदा खानखोजेंनी केला. त्यातून गोळा झालेल्या रकमेत दोन खाणी विकत घेतल्या.
त्यांचीही नावे सावित्री व माया ठेवली. एकोणीसशे एकोणपन्नास साली रा. कृ. पाटील तेव्हाचे मध्य प्रांताचे कृषिमंत्री होते. कृषिदृष्ट्या काही तज्ज्ञांचा सल्ला घेण्याच्या विचारात होते. यादवराव सुभेदार यांनी खानखोजेंचे नाव सुचविले. खानखोजेंची कीर्ती त्यांच्या कानी होतीच. त्यामुळे त्यांना निमंत्रण धाडले. या निमंत्रणामुळे त्यांना विलक्षण आनंद झाला. तीस एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास रोजी खानखोजे नागपुरात पोहोचले. नागपुरात आपली धाकटी बहीण सुंदराताई काळे हिच्या मुलाच्या घरी ते उतरले. डॉक्टर परांजपे, भवानीशंकर नियोगी इत्यादी जुन्या मित्रांना भेटले. वृत्तपत्रांनी त्यांच्या आगमनाची वार्ता दिली. खूप जुने नवे लोक भेटायला येत. अनेक ठिकाणी स्वागत झाले. Spanish, French, German, Russian, Persian यासारख्या सात आठ भाषा येत असूनही संस्कृत व मायबोलीची संगत कधी सुटली नाही. तुकाराम, रामदास, कबीर यांची वचने त्यांना पाठ होती. व्याख्यानातून त्यांचा वापरही होत होता. मध्यप्रांत सरकारने खानखोजेंच्या अध्यक्षतेखाली नऊ सदस्यांची शेती सुधार कमिटी नेमली. कमिटीने एक सर्वंकष प्रश्नपत्रिका तयार केली. त्यात विविध विषयावर बेचाळीस प्रश्न होते. ठराविक मुदतीत उत्तरे मागविली. अहवाल शासनाला सादर केला. मधल्या वेळात काटोल, सेवाग्राम, यवतमाळ, वर्धा या भागाला भेटी दिल्या. जुन्या स्मृती चाळवल्या गेल्या. जुन्या माणसांच्या भेटी झाल्या की फिरताना ते विलक्षण भावूक होत असत. पाच सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी ते काही महिन्यांसाठी पुन्हा मेक्सिकोला गेले आणि सतरा मार्च एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या पत्नी, मुलींसह दुसऱ्यांदा भारतात आले व कमिटीच्या कामाला लागले. एकोणीसशे एकावन्नच्या जुलैमध्ये त्यांनी चारशे चौतीस पानी अहवाल सादर केला. विविध प्रकारच्या दोनशे अठ्ठ्याण्णव सूचना त्यात होत्या. मात्र त्यांनी सुचविलेले उपाय राष्ट्रीय पातळीवर मार्गदर्शक ठरणारेच होते. खानखोजे अहवाल सादर करण्याच्या तयारीत असताना तिकडे त्यांच्या खाणीचे भागीदार अमेरिकन मित्र बॅनी स्टील यांचे हृदयविकाराने निधन झाले. मेक्सिकोच्या कायद्यानुसार मालकांच्या गैरहजेरीत मजुरांना कंपनीचे दिवाळे काढून ती मोडता येते. त्यामुळे खानखोजे विचित्र आर्थिक कोंडीत सापडले. पर्यायाने वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी निर्वासितच झाले. वणवण सुरू झाली. अखेरीस आपली प्रयोगशाळा, ग्रंथालयातील तीस तीन हजार पुस्तके, फर्निचर, शेतजमीन इत्यादी विकून प्रवास खर्चाची सोय केली. उरलेली रक्कम जानकीबाईच्या ताब्यात दिली आणि तेवीस सप्टेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी व्हिक्टोरिया जहाजाने ते भारताच्या प्रवासाला लागले.
नोव्हेंबरमध्ये ते मुंबईला उतरले. नागपुरातील वास्तव्य. खानखोजे भारतात येऊन सात आठ महिने लोटले. अजून त्यांना अर्थार्जनाचं साधन उपलब्ध झालं नव्हतं. अखेरीस नागपुरातील काही मान्यवरांनी उपकुलगुरू श्री मंगळमूर्ती यांना विनंती केली. त्यांनी ती मानली आणि नागपूर विद्यापीठाच्या वसतिगृहाचे सुपरिटेंडंट म्हणून डॉक्टर खानखोजेंची नियुक्ती झाली. दरमहा रुपये पंच्याहत्तर, राहायला बंगला व मेसमधील एकवेळचे जेवण मिळण्याची सोय झाली. घरखर्च चालविण्यासाठी इथेही जानकीबाईंनी कुक्कुटपालन केलं. त्या दिवसात अनेकदा उकडलेली अंडी व कॉफी यावरच भागवावे लागे. पुढे लवकरच खानखोजेंना लक्ष्मीनारायण तंत्रज्ञान एल आय टी संस्थेत जर्मन भाषा शिकविण्याचे काम मिळाले. वार्षिक वेतन रुपये सहाशे. जानकीबाई या संस्थेत फ्रेंच भाषेचे वर्ग घेऊ लागल्या. मधल्या काळात नोगा या सहकारी संस्थेत मानद सल्लागार म्हणून त्यांची नेमणूक झाली. दरमहा रुपये पाचशे मिळू लागले. आपल्याला काहीतरी करता येईल असे त्यांना वाटले, पण काही कारणाने तो प्रकल्प नोगाला बंद करावा लागला. इकडे एल आय टीमधील नोकरीही संपली. खानखोजेंची अवस्था फारच विचित्र झाली. त्यांचा भ्रमनिरास झाला. एक सत्कारमूर्ती यापलीकडे आपलं अस्तित्व नाही याचे त्यांना वाईट वाटले होते. केंद्र सरकारने एक गोष्ट चांगली केली होती. नागपूर आकाशवाणीला दरमहा एक कार्यक्रम खानखोजेंचा निश्चित केला. एकोणीसशे छप्पन्न ते एकोणीसशे चौसष्ट या कालावधीत सुमारे सत्तर ते ऐंशी शेतीविषयक भाषणे त्यांनी दिली. ग्रामहित, उद्यम, तरुण भारत यातून नियमितपणे लिखाण केले. आता खानखोजेंच्या चालण्यात पूर्वीचा जोम नव्हता. चालता चालता मध्येच कळ येई, तरीही ते पायी जात. नूतन भारत विद्यालयाचे पुढे ते अध्यक्ष झाले. ते सर्व गोष्टींकडे जातीने लक्ष देत. विदेशातील शैक्षणिक अनुभव स्वतः विद्यार्थ्यांना सांगत. पुष्कळदा पलंगावर नुसतेच पडून राहत. भारतात माणसाची कदर होत नाही याचे त्यांना फार वैषम्य वाटे. वार्धक्याने शरीराचा ताबा घ्यायला सुरुवात केली होती. स्मरणशक्ती दगा देत होती. स्वातंत्र्यलढ्याचा इतिहास सांगताना त्यांचा कंठ भरून यायचा. अखंड भारतासाठी आम्ही लढलो. पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, कुठे तो सिंध, असं ते भावनातिरेकाने विचारायचे. एकोणीसशे सदुसष्ट साल उजाडलं. नागपूर कृषी विद्यापीठाचा रौप्य महोत्सव सुरू होता. डॉक्टर खानखोजे त्या कार्यक्रमात चांगलेच रमले. सतरा जानेवारीला झालेला नाट्यप्रयोग बघितला. त्यावेळी sir Bhavanishankar Niyogi, Prabhakar Joshi, V N Pathak ही सर्व मंडळी तिथेच होती. गप्पा झाल्या.
डॉक्टर खानखोजेंचा निरोप घेऊन ही मंडळी परतली. त्या रात्री खानखोजे झोपी गेले तर पुन्हा उठलेच नाहीत. पहाटे पहाटे त्यांची हृदयक्रिया बंद पडली. देशभक्तीने धगधगणारे, मातृभूमीच्या सेवेसाठी सदैव तत्पर असणारे असे एक ताजेतवाने व्यक्तिमत्व दिनांक अठरा जानेवारी एकोणीसशे सदुसष्ट रोजी शांत झाले. धन्यवाद.